अयो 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 अयो, सारखं मध्ये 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 सारखं जेव्हा सांगितलं तेव्हा ना मध्ये मध्ये येऊ नका, लुडबुड करू नका. यो भाजू, जाऊ आहेत ना बाहेर, जाऊ जाऊ बाहेर, जाऊ बाहेर. जाऊ बघेल तेव्हा मध्ये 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 एक काम धड करू देत नाही. अरे यार, हा माणूस ना जाऊ बघेल तेव्हा त्या फोन मध्ये, दुसरं काही काम नसतं. मी वेडी होते वेडी, खरं या माणसासोबत लग्न केलं, खरंच वेडी होती मी.
<laughs> म्हणजे आज तुझे डोळे उघडले म्हणायचं. विचार कर, 12 वर्ष, 12 वर्ष तुझ्याबरोबर संसार मी केला, <laughs> एका वेडीबरोबर संसार केला, हे आज तू सिद्ध केलेला आहेस. म्हणजे विचार कर, म्हणजे मी किती टॅलेंटेड असेल ह्याचा विचार कर तू.
अहो, मी काय म्हणत होते, मी ना जरा डाएट प्लॅन करायचा विचार केलाय.
<laughs> काय बात करते अगं तू आणि डाएट प्लॅन? <laughs> अगं अशी तू अगोदरच कडकी आहेस आणि तर डाएट केल्यानंतर अगं मला दुर्बिणीने बघावे लागेल, दुर्बिणीने तुला. आणि म्हणे डाएट प्लॅन. वा.
ओ काय तुमचं, ओ आहे बारीक ठीक आहे, पण पोट बघा ना किती सुटलंय. डाएट प्लॅनने जरा हे कमी होईल ना. हे लिस्ट बनवले मी, हे एवढं सामान पटकन मला आणून द्या. डाएट प्लॅनचं सामान आहे सगळं आणून द्या तुम्ही. हे घ्या बघा, हे घ्या, चांगलं आठवड्याभरात सामान आहे सगळं घेऊन या बरं आठवणीने.
प्रोटीन पावडर 6000 रुपये, योगा क्लास 10,000, Zumba class 7,500, fish oil, olive oil, <clears throat> peanut butter, काजू बदाम.
हो.
अगं ह्या सगळ्याने ना तू बारीक होशील का नाही मला काय आयडिया नाहीये, पण माझी मात्र बारीक होईल.
अहो हे काय बोलताय तुम्ही?
अगं काय बोलतोय काय, कंबर म्हणतोय, कंबर माझी. बायको <laughs> जरा येतो जरा बाहेर फेरफटका मारून जरा.
हा, बाहेर जाऊन पोरीशी गप्पा मारायच्या असतील फोनवर म्हणून चाललाय.
<laughs> राहू दे मरू दे, जातो मी आपल्या घरात आतमध्ये परत बसतो. तू डोक्याला ताप नको. नाही जात मी कुठं, बस.
हा, आत जाऊन फोनवर गपचूप गप्पा मारायच्या असतील तुम्हाला.
अगं कुठं आहे माझ्याकडे फोन आणि मी कशाला फोनवरती बोलल? काय तू पण चार्जिंगला लावलाय फोन तिथे घरात बघ जा. हे बघ खिशात आहे का बघ माझ्या फोन कुठे काय. काय तू पण यार डोक्याला ताप आहे ना.
हा, चार्जिंगला लावलाय ना फोन, नंतर फोनवर पोरीशी बोलता यावं म्हणून.
देवा यार डोकं तू काय लागला आता माझं खरंच. कधी काय बोलेल काहीच नियम नाही यार हिचा.
<laughs> दिवसभर पोरीशी फोनवर बोलणार तर डोकं दुखणारच ना.
<laughs> नाही दुखत माझं डोकं, नाही अजिबात डोकं दुखत नाही माझं, अजिबात म्हणजे अजिबात डोकं दुखत नाही आता माझं. अशीच तुझी मस्करी करत होत.
हा, आता पोरींशी फोनवर बोलायचं आहे ना, मग डोकं कसं दुखणार? आणि दुसरं काय दुखत असेल तर तुम्हाला कुठे काय कळणार आहे? अहो काय झालंय?
काय नाही झालं,
उदास वाटतंय, बरं वाटत नाही?
काही नाही वाटत आहे मला, सगळं चांगलं वाटतंय.
मोबाईल पाहिजे? पाहिजे मोबाईल?
मला नको आहे मोबाईल सुद्धा.
हा, दिवसभर पोरीशी बोलतायत फोनवर म्हटल्यावर आता फोन कसं काय वापरू वाटेल? आता मोबाईल नकोय तुम्हाला, बरोबर ना? बरोबर की नाही?
आण तो मोबाईल, आण लवकर.
<laughs> हा, आता तर तुम्ही चान्सच बघताय, कधी मी बोलतोय आणि कधी मला फोन आणून देतोय आणि कधी पोरींशी दिवसभर छान गप्पा मारतोय, हा नाही?
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो।
अय्या आला. कसा गेला आजचा दिवस?
हा हा आलो ग.
अहो तुम्हाला एक सांगायचं होतं, आपल्या शेजारचे आहेत ना, ते परदेशात फिरायला गेलेत.
हा हा, मग ते गेले, मग त्यांचं काय आता?
त्यांचं काय नाही हो, मी काय म्हणत होते, आपण पण जाऊया ना फिरायला सुट्ट्यांमध्ये कुल्लू मनालीला. कुल्लू मनाली.
अगं सारखं सारखं ना सुट्ट्यांमध्ये फिरायला जाऊन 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 आहे ना माझ्या कुल्लूची सगळी सालं गेली ग. तरी पण तुम्हा बायकांचं ना खरंच फिरणं थांबत नाही मात्र.
बर बर, बरं एक काम करूया ना मग, शिमग्याचं ना सलग 3 दिवस सुट्ट्या येत आहेत, माझ्या बहिणीकडे जाऊया मग आपण.
अच्छा, म्हणजे तुझ्या बहिणीकडे जाऊया, ते 3 दिवस आपण परत वाया घालवायचे असं तुला म्हणायचंय. <laughs> चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुझ्या बहिणीकडे आपण गेलो ना की तुम्ही बहिणी बहिणी मिळून सगळ्यांच्या उन्हे दुने काढत बसा तिकडे. मग मी आहे ना <laughs> मी फक्त मुलांना बी घ्यायला, मुलांना घेऊन जाईल मी मस्तपैकी, काय तर त्यांना खाऊ आणून द्या. नंतर मग दरवाजामध्ये मस्तपैकी बसा पोरांबरोबर खेळत वगैरे आहे ना. आणि तुम्ही कुचू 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 सगळं एकमेकींबद्दल सगळं, ह्याचं घरचं त्याच्या घरचं, त्याने काय केलं, गावातल्याने काय केलं, ह्याने काय केलं, त्याने काय केलं, सगळा फापड पसारा तुमचा 3 दिवस चालू द्या है ना. तुम्ही हेच करत बसा आणि मी मी आहे. मग नंतर मग बाहेर दरवाजात बसलो की मग कसं गावातले इकडे तिकडचे कोणी आले की मग ते म्हणणार काय पाहुणं कधी आलात, हा मग त्यांना मी उत्तर द्यायला आहे. मग मग मी रोज त्यांना उत्तर दिल्यासारखे म्हणतात ना, 3 दिवस आपला मी उत्तर देत बसणार, पोरांना खेळवत बसणार <laughs> आणि तुम्ही मस्तपैकी कुचू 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 म्हणतात ना की बहिणी बहिणी सगळं म्हणतात ना की गावातल्यांची आजूबाजूच्यांची सगळं तुम्ही जे काय आतापर्यंत नाही बोलला ना त्या सगळ्यांची वाट लावून टाका. हा हा, जाऊ आपण, काय हरकत नाही. म्हणजे माझा एन्जॉय होईल, तुझा पण एन्जॉय होईल चांगल्या पद्धतीने. हा हा.
बरं ते सगळं राहू द्या, मग या रविवारी आपण बीचवर तरी जाऊया ना फिरायला, जाऊया ना?
<laughs> अगं तुम्ही बायकांनी ना एखादी सुट्टी आली म्हटलं ना की लिस्टच काढून ठेवली असते अगोदर.
अहो आता कुठे निघालात तुम्ही?
आता ना मी कामावरतीच राहतो बस, आणि तिकडंच राहतो, म्हणजे मग पगार पण राहील आणि फिरायला जाण्याचं पण टेन्शन नाहीये आणि डबल पगार मिळेल आपल्याला डबल. ठीक आहे. अरे डोक्याला ताप आला मला घरामध्ये यार. प्रत्येक गोष्टीला तुला तुझं म्हणतात ना की तुझं माझं एक आणि तुझं एकच असतं. आला म्हटलं की सुट्टी, आला म्हटलं कामावरून की रोज <laughs> पुढच्या सुट्टीचं काय करूया, त्या सुट्टीचं काय करू, ह्या सुट्टीचं काय करू. अरे सुट्ट्या सुट्ट्या सुट्ट्या, ह्या काय सुट्ट्या म्हणजे सुट्टी म्हणजे एक फिरण्याचं साधनच झालंय का? सुट्टी म्हणजे काय जरा तरी आराम बिराम काय आहे का नुसतं फिरायचं बाहेर? अगं सुट्टी आहे तर माणूस झोपेल, आराम करेल, मस्तपैकी शांत झोपेल, असं नाही ना. सुट्टी म्हटलं की फिरायला.